सांगलीच्या बोरगावामध्ये पार पडलेल्या सगळ्यात मोठ्या बैलगाडा शर्यतीतील विजेत्यांचा मुंबईत सन्मान. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते होणार सत्कार. महाड नगरपालिकेमध्ये तिरंगी लढत. भाजपने राष्ट्रवादी युतीतून सुदेश कळमकर, शिंदेच्या शिवसेनेकडून सुनील कविस्कर तर महाविकास आघाडीकडून चेतन पोटफोडे निवडणूक लढवणार. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये भाजपचे तीन तर राष्ट्रवादीचा एक नगरसेवक बिनविरोध निवडून आलेला आहे. विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानं चार उमेदवारांची बिनविरोध निवड. भाजप प्रदेशाध्यक्षांनी मोठी केली खेळी. डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघात मनसे शिवसेनेला सुरुंग लावला. मनसे आणि शिवसेनेचे नगरसेवक रवींद्र चव्हाणांनी फोडले. रायगडमध्ये सुनील तटकरे यांना भरत गोगावले यांनी पुन्हा दिला धक्का. म्हसळा नगरपंचायतीतील माजी नगराध्यक्ष फरीन अब्दुल अझीज बशारत यांच्यासह नऊ नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये केला प्रवेश. अद्वय हिरेंच्या भाजप प्रवेशावरून मंत्री दादा भुसेंनी केली नाराजी व्यक्त. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी भाजपमधील अंतर्गत कलह वाढला. दादा भुसेंनी सहकारी मंत्र्यांच्या मदतीने नाराजीचा सूर आळवला. ऐन निवडणुकीच्या काळात बीड शहरातील भाजपसह राष्ट्रवादीच्या कार्यालयामध्ये शुकशुकाट. राष्ट्रवादीच्या कार्यालयाला कुलूप असल्याचं पाहायला मिळालं. शिवसेना उबाठा पक्षाचे नेते अद्वय हिरे यांनी भाजपमध्ये केला प्रवेश. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. साताऱ्यामध्ये राष्ट्रवादीला मोठा धक्का. मलकापूर नगर परिषदेमध्ये भाजपचं कमळ फुललंय. अर्ज छाननीमध्ये विरोधी उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यानं भाजपच्या पाच उमेदवारांची बिनविरोध निवड. भुसावळमध्ये प्रभाग क्रमांक सात मधील भाजप उमेदवार प्रीती पाटील यांच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड. सावदा, भुसावळ आणि जामनेर इथे देखील भाजपच्या तीन नगरसेवकांची बिनविरोध निवड.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.